हॅलो फ्रेंड्स, मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. हम्म, आता नवरात्री येणार आहे म्हणून मी नवरात्रीचं काय काढलंय बघा, देवी काढली आहे. ही बघा, ही देवी आहे आणि हा वाघ आहे. हे बघा, मी इकडे काय लिहिलंय, Happy Navratri to everyone from Keya Ingle. Happy Navratri. हे बघा कसं काढलंय, मस्त काढलंय ना. मला खूप वेळ लागला तिचं तोंड काढायला, मला ना खूप वेळ लागला. ते काहीतरी अम, तिची स्माईलच मोठी नाही, सॉरी, तिची स्माईल छोटी होत होती, मग मोठी होत होती, मग छोटी होत होती, मग तिचं तोंड मोठं होत होतं, मग त्याला छोटं केलं. मग आधी मी याचं मस्त तोंड काढलेलं, मग मग ना काय झालं, ही हे जे एक पाय आहे ना तिचा असा तिने ठेवलेला असा वरती एका पायाचा, तो खूप असा मोठा झालेला, म्हणून तिचा ना चेहरा मोठा झाला आणि मग तिच्या यावाला हाताला जागा नाही राहिला, म्हणून ते असं झालं बघा हा वाला हात. पण तरी चांगलंच दिसते ती. तिला किती हात असतात मला नाही माहिती, पण मी तर चारच हात काढलेत. चार हात असतात का? सहा असतात ना, पण मी चार काढले. चार पण असतात कधी कधी. हा एक वाघ आहे आणि ती त्याच्यावर बसली आहे. कसं आहे बघा, तिच्या हातात कमळ पण. Bye friends.